माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवार कोणीही असला तरी तुतारीच वाजणार, शशिकांत शिंदे यांचं प्रतिपादन. संवाद मेळाव्याला उत्स्फूर्त गर्दी. माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवार कोणीही असला तरी तुतारीच वाजणार असा ठाम विश्वास आमदार शशिकांत शिंदे यांनी म्हसवड येथील कार्यकर्ता संवाद मेळाव्यात व्यक्त केला. म्हसवडच्या बाजार पटांगणात हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रभाकर देशमुख, अभिजित पाटील, अभिनेते किरण माने, कविता म्हेत्रे, प्रतिभा शिंदे, संतोष वारे, बाळासाहेब सावंत, विशाल जाधव, डॉक्टर महेश माने, दिलीप तुपे, युवराज बनगर, सुनील सावंत, महेश गुरव, महादेव मासाळ, विलासराव मदने, संजय निरगुडे, भाग्यश्री पाटील, किशोर सोनवणे, प्रशांत विरकर, विजय जाधव, उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार शिंदे म्हणाले,
आजच्या सभेच्या माध्यमातून मी देशमुख साहेब आम्ही आमची भूमिका पवार साहेबांच्याकडे मांडू की जर संधी दिली तर 100% युवा चेहरा म्हणून त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणाने यश मिळेल. आणि ह्या सर्व समीकरणाच्या माध्यमातून महायुतीच्या विरोधामध्ये भक्कमपणाने वातावरण आहे, महाविकास आघाडीचे नेत्यांनी बसून त्याचा विचार करावा अशा प्रकारची मी सूचना उद्या पवार साहेब सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्यावेळेला अभयजींना त्याचबरोबर यांना देशमुख साहेबांना सर्वांना बोलून आम्ही पवार साहेबांशी ती चर्चा करणार.
प्रभाकर देशमुख म्हणाले, माढा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यात अभयसिंह जगताप पोहोचले आहेत. देशपातळीवरचे चांगले प्रतिनिधित्व करतील, त्यामुळे अभय जगताप यांना संधी द्यावी ही आमची मागणी आहे. किरण माने म्हणाले, सुशिक्षित, अभ्यासू, पुरोगामी विचारांचा अभयसिंह जगताप यांच्यासारखा व्यक्ती खासदार झाला पाहिजे. सध्या देशात अत्यंत नीच, घृणास्पद राजकारण सुरू आहे. अभय जगताप म्हणाले,
सर्व कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी जमले होते आणि निष्ठावंतांना अशी एकत्र जमण्याची संधी मिळत नाही. हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मेळावा होता आणि शरद पवार साहेबांना आम्ही एक संदेश दिला, साहेब कोणी येऊ आपल्याकडे ना येऊ, तुम्ही उमेदवार कोणताही द्या, या माढा मतदारसंघातून तुतारी वाजणार म्हणजे वाजणार. आम्ही सर्व निष्ठावंत कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत. हा एक संदेश देण्याचा प्रयत्न या मेळाव्याच्या निमित्तानं केलेला आहे आणि हा मेळावा कोणत्याही बड्या नेत्याने बोलवला नव्हता, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन केलेला मेळावा होता आणि या मेळाव्यातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया ऐकल्या असतील. सर्वजण शरद पवारांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि शरद पवार साहेब या माढा मतदारसंघामध्ये लवकरच एक चांगलं उमेदवारी देण्यासंदर्भात विचार करतील. मी स्वतःही इच्छुक आहे आणि साहेबांनी जर मला लढ म्हटलं तर मी पूर्ण तयारीत आहे.
माणदेशी आवाजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.